नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण पटकन अळूची वडी कशी करता येईल ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ संपूर्ण वेळ पहा. अळूची वडी पाहतोय आपण, पटकन कशी करता येईल ते या व्हिडिओमध्ये पाहतोय. त्याच्यासाठी अळूची पानं घेतलेली आहेत इथे मी, आणि ही पानं नेहमी अशी याचं देठ अशा काळ्या रंगाचं असतं, थोडं काळपट कत्थ असतं, अशीच अळूची पानं अळूची वडी करण्यासाठी घ्यायची. इथे मी 4-5 पानं घेतलेली आहेत आणि आता ही स्वच्छ धुवून घेते आणि अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी चिंच भिजत घातलेली आहे, चिंचेचा कोळ वापरायचा आहे. इथे 5-6 चिंचेचे बुटूक मी इथे भिजत घातलेले होते आणि आता त्याचा कोळ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याच्या आधी ही पानं स्वच्छ धुवून कोरडी करून अगदी बारीक चिरून घ्यायची आहे, ते आता पाहू आपण. इथे आता मी अशा पद्धतीने अळू चिरून घेत आहे आणि सगळ्या पानांचा गुंडाळा करून घेतलेला आहे आणि देठ असे काढून टाकलेले आहेत. मी इथे देठ घेतलेले नाही याच्यामध्ये. आणि आता अशी बारीक ही पानं चिरून घ्यायची. अळूवडीमध्ये घालण्यासाठी मी इथे चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेली आहे. गूळ घेतलेला आहे, 2 चमचे गूळ आहे हा, आणि बेसन पीठ घेतलेलं आहे, हिंग, कोथिंबीर आणि इथे अळूची पानं ही अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. इथे अळूच्या चिरलेल्या पानांमध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन घातलेलं आहे. आता हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट घातलेली आहे. गूळ घालत आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, पाव चमचा हिंग इथे मी घालत आहे. तीळ घालायचे आहेत 2 चमचे. अर्धा चमचा इथे लाल तिखट मी घातलेला आहे. पाव चमचा हळद घालत आहे, धनेपूड घालत आहे अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ घालून घेत आहे.
आणि अगदी थोडंसं तेल याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी चिंचेचा कोळ घालत आहे, यानेच हे पीठ भिजवल्या जाईल. आणि आठवणीने चिंच आपल्याला अळूच्या पानांमध्ये घालायची असते, म्हणजे घसा खवखवणार नाही. आता मी हे सगळं छान भिजवून घेते. गरज वाटल्यास याच्यात साधं पाणी पण आपण घालू शकतो. अशा पद्धतीने सगळं छान भिजवून झालेलं आहे. गूळ असल्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे आणि वरून परत पाणी घालण्याची गरज मला पडलेली नाही. आता इथे याच्यामध्ये मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तांदूळाचं पीठ घालते आणि छान कुरकुरीत अशी आपली ही अळूची वडी होईल. आणि परत सगळं एकसारखं करून घेते. इथे आता सगळं छान भिजवून घेतलेलं आहे आणि 5 मिनटं मी याला असंच ठेवून दिलेलं होतं. आता कुकरचा डबा मी इथे घेतलेला आहे आणि त्याला सगळ्या बाजूनी असं तेल लावून घेतलेलं आहे. ही वडी आपण कुकरमध्ये वाफवणार आहोत. आणि आता तेल लावल्यानंतर खाली मी थोडेसे तीळ घालून घेत आहे. सगळ्या बाजूनी तीळ लावल्यानंतर आता हा गोळा याच्यामध्ये घालून घेणार आहे मी. आणि परत एकसारखं त्याला थापून घ्यायचं. इथे मी सगळ्या बाजूनी थापून घेत आहे. आता इथे सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि आता याच्यावरून परत थोडे थोडे तीळ मी घालत आहे. आणि आता हा डबा आपण कुकरमध्ये वाफवायला ठेवणार आहोत. आणि वाफवायला ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण आठवणीने आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे पाणी सुटणार नाही. आणि अशा पद्धतीने आणि 3 शिट्या कुकरला मी काढून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वडी वाफवून घ्यायची आहे. आता मी कुकरला 3 शिट्या काढून घेते. इथे माझी अळूवडी वाफवून झालेली आहे आणि वरती झाकण ठेवल्यामुळे त्याच्यावरती घाम सांडलेला नाही. आता थोडीशी गार होऊ द्यायची आणि त्याच्यानंतर काढायची. छान शिजलेली आहे.
थोडी थंड झाली की मी ही काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण याच्या वड्या कट करायला घेऊ. आता इथे मी कुकरच्या डब्यातून अळूवडी काढून घेतलेली आहे आणि छान झालेली आहे. आता याचे तुकडे मी करून घेत आहे. अशा पद्धतीने सगळ्या अळूवडीच्या वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. ही अशी छान झालेली आहे. या वड्या आपण फ्राय करून तव्यावरती अगदी थोड्या तेलामध्ये फ्राय करून पण खाऊ शकतो. या वाफवलेल्या आहे त्याच्यामुळे या अशा पण आपण खाऊ शकतो. ज्यांना तळून नसतील खायचे त्यांनी अशाही खाल्ल्या तरी या वाफवलेल्या आहे त्याच्यामुळे छान चव याची लागते, आंबट गोड तिखट अशी, आणि तळून पण खाऊ शकतो. आणि या 5-6 दिवस आरामात टिकतात. या अशा वाफवून ठेवायच्या आणि वेळेवरती जरी आपण तळून खाल्ल्या तरीही छान लागतात. अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी इथे काढून घेते प्लेटमध्ये. इथे आता वड्या छान थंड झालेल्या आहेत. आता आपण तळून पाहूया. त्याच्यासाठी मी वरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक एक वडी सोडून घेते. अगदी थोडी थोडीच तळायची आहे कारण आपण वाफवलेले आहेत. आता वड्या माझ्या तळून झालेल्या आहे आणि मी काढून घेते. आता इथे दुसऱ्या टाकून घेत आहे मी.
आणि छान थंड झाल्या की या कुरकुरीत येतात. अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेते. अशा ह्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी आणि छान कुरकुरीत झालेल्या आहेत. बरेच दिवस टिकतात. नक्की करून पहा आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.